नमस्कार मैत्रिणींनो, Sita cha Swayampak मध्ये आपलं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, फक्त एक शिट्टी कुकरची फक्त एक शिट्टी कुकरची घ्यायची, खारे शेंगदाणे भट्टीसारखे तयार होतील. तर तुम्ही पहा एक शिट्टीमध्ये शेंगदाणे कसे तयार होतात. अगदी सोपा व्हिडिओ आहे, तुम्ही जरूर पहा व्हिडिओ, खूप मस्त व्हिडिओ आहे, खूप छान आहे. झटपट होणारे खारे शेंगदाणे. आता कुकर मी घेतलेला आहे. कुकरची एक शिट्टीमध्ये तुम्हाला शेंगदाणे कसे होतात ते पाहायला भेटेल. अगदी भट्टीत भेटतात तसेच. एक ग्लास पाणी ओतलेलं आहे कुकरमध्ये आणि मीठ टाकायचं आपल्याला एक चमचा भरून. पहा आता हे मीठ टाकलं, मोठा चमचा आहे म्हणून अर्धाच घेतला आहे. आपल्याला नंतर पण मीठ वापरायचे आहे म्हणून इथे मी अर्धाच मीठ म्हणजे एवढं टाकलेलं आहे. तुम्ही पहा, अगदी व्हिडिओ संपूर्ण पहा मैत्रिणींनो, छोटा व्हिडिओ आहे पण खूप तुम्हाला फायदेशीर आहे. एक वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत. मी आता कुकरमध्ये टाकून देते ते शेंगदाणे. पहा बरं, हे कुकरमध्ये शेंगदाणे टाकले, ह्याला जरा ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थितशीर, मस्त ढवळून घ्यायचं आणि कुकरचं झाकण आपल्याला बंद करायचं आहे लगेचच. हे ढवळून घेतलं का, हे बघा मस्त ढवळून घेतलेलं आहे. आणि हे कुकरचं झाकण मी आता अगदी स्ल स्लो मोशनमध्ये दाखवले तुम्हाला. पहा कशा पद्धतीने मी शेंगदाणे ढवळते, एकमेकाला टर एकमेकाला कसे टक्कर घेतात शेंगदाणे. आणि आता हे मी बाजूला करते आणि ह्याच्यामध्ये ह्या कुकरला मी झाकण लावते आणि गॅसवर ठेवते. मी आता गॅसवर न ठेवता इंडक्शनवर ठेवणार आहे. तुम्ही गॅसवर ठेवलं तरी चालेल, नाहीतर मग इंडक्शनवर ठेवलं तरी चालेल. मी आता इंडक्शनचा वापर केलेला आहे, इंडक्शनवर ठेवते आता हा कुकर. हे पहा, हा कुकर आपला उचलायचा आणि इंडक्शनवर द्यायचा ठेवून. अगदी स्लो मोशनमध्ये तुम्हाला दाखवले आहे म्हणजे लक्षात राहील तुमच्या. एका शिट्टीची कमाल पहा तुम्ही. आता हे बघा ठेवलेलं आहे आणि शिट्टी व्हायला एकच मिनटं लागतात. ही एक शिट्टी पूर्ण झालेली आहे. हे पहा मस्त एक शिट्टी झालेली आहे. आता मी थंड करून घेणार त्याला. हे पहा थंड करून घेते, शिट्टीवर करून घेते. गरमच आहे अजून, शिट्टीवर केल्यामुळं. आणि एका चाळणीत ओतून घ्यायचं, फक्त एक शिट्टी, जास्त काहीच नाही. हे चाळणीत ओतलं. छोटासा व्हिडिओ आहे पण व्हिडिओ संपूर्ण पहा, मात्र स्किप करू नका. एक कपडा घेतला कॉटनचा, असा टा टावेल होता काय पण असं घेतलं कॉटनचं, त्याच्यावर टाकलं. गरम असल्यामुळे लगेच सुकून जातं ते वरचं पाणी. पाणी सुकलं का लगेच काढायचे आपल्याला. हे पाणी सुकून घेतलेलं आहे आता. कपड्यावर टाकल्यामुळे लगेच गरम पण आहे आणि पाणी लगेच सुकून जातं. हे बघ पाणी तर सुकलेलं आहे आपला. मी लगेच आता भरून घेते.
झालं ना कोरडं, लगेच भरून घ्यायचं. हे संपूर्ण मी शेंगदाणे एका ताटात भरून घेणार आहे. पूर्ण टावेलवरचे घ्यायचे आणि ताटात भरून घ्यायचे. मैत्रिणींनो, व्हिडिओ तर तुम्ही पाहाच, पण मला तुम्हाला एक सांगायचं आहे. माझे मसाल्याचा नवीन प्रोडक्ट आलेला आहे, नवीन स्टॉक आलेला आहे. तुम्हाला जर घ्यायचा असला तर स्क्रीनवर नंबर देणार आहे पुढे, तो नंबर तुम्ही घ्या आणि मसाला ऑर्डर करा. प्रत्येक मसाले आहेत, जातीचे मसाले आहेत, पूर्ण जातीचे, म्हणजे कुठलाही मसाला तुम्हाला पा हवी असला तर तुम्ही स्क्रीनवर नंबर दिला आहे, तुम्ही फोन करू शकता. फ्री डिलिव्हरी आहे, पुऱ्या महाराष्ट्रात मसाले फिरतात. तर मसाले तर घ्याच तुम्ही, पण आता व्हिडिओ पण पहा पुढे, आणखीन पुढे तुम्हाला माहिती भेटेल तर नक्कीच पहा पुढे व्हिडिओ. आणि हे बघा, आता मी टाकणार आहे, हे मीठ टाकलेलं आहे कढईमध्ये आणि थोडंसं मीठ टाकलं, चार चमचे पण नसेल, दोन चमचे तीन चमचे असेल जास्तीत जास्त मीठ टाकलं. आणि हे शेंगदाणे काढलेले आहे ना, सुकत घातले होते, ते वाटू टाकणार आहे. आपल्याला ह्याला कोटिंग आणायची मिठाची, म्हणून हे कढईत टाकलेले आहेत. आपल्याला झटपट पण करायचे आणि कोटिंग पण मिरा मिठाची आणायची, का की आपल्याला भट्टीसारखे वाटले पाहिजे ना. आणि होतातच, भट्टीपासून टेस्टी होतात. भट्टीत आपण आण घेतो ना, का हे घेतो ना, तसच्यापासून आणखीन टेस्टी होतात आणि कुरकुरीत. तुम्ही कधीही खा, कुरकुरीत लागणार. तुम्ही एक दोन किलो, तीन किलो, चार किलो, पाच किलोची जरी बनवून ठेवलं, वर्षभर बनवून ठेवले तर तुमच्या कुरकुरीतच राहणार. तर आता हे बघा, कोटिंग चाललेलं आहे आपलं. हे कोटिंग करून घेणार आहे मी. ह्याला जास्त वेळ लागत नाही, लगेच होते कोटिंग. खूप कमी वेळात कोटिंग होतं त्याला. शे मिठाचं कोटिंग करायचं आहे ना वरती, ते कमी वेळात कोटिंग होतं, ते पटकन होतं, वेळ लागत नाही जरा पण. थोडंसं स सुकलं का मी मिडियम ठेवलेलं आहे, गॅस फास्ट केलेलं नाही बिलकुल. आणि हे कोटिंग आता पूर्ण कोटिंग लागलेलं आहे त्याला पहा. आता थोडंसं अजून हलवून घ्यायचं, त्याच्यात मिसळून घ्यायचं थोडंसं. नंतर मग पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवते काय करायचं ते. हे बघा, झालेलं आहे सगळं. मी कोटिंग बघा, तुम्हाला पुऱ्या शेंगदाण्याला मीठ लागलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर अशा पद्धतीने मीठ लावायचं, कोटिंग करायची त्याला म्हणजे. आणि थोडंसं हलवायचं इकडून तिकडं, तिकडून इकडं हलवलं का ते कुरकुरीत होतं लगेच. तर को मीठ लावल्यामुळे लगेच कुरकुरीत होतं ते, त्याला वेळ लागत नाही. थोडा वेळ थांबूया आपण अजून, का लगेच त्याला कोटिंग होईल त्याची तयार. वर खाली करून मी दाखवते तुम्हाला, इकडून तिकडून फिरवून दाखवते कॅमेरा, त्याच्यामुळं तुम्हाला समजव म्हणून सगळीकडून म्हणून दाखवते. आणि इंडक्शनवर ठेवलेले आहे मी, गॅसवर नाही ठेवलेलं. गॅसवर पण चालतं, गॅसवर पण असंच होतं, हीच प्रोसेस आहे. हे बघा, आता मीठ काळं पडलेलं आहे, त्याला कोटिंग झालेलं आहे, त्याला कोटिंग होऊन शेंगदाणे मीठ खाली पडलेले आहे त्याचं, हे पहा. आणि काळं पण पडलेलं आहे मीठ पहा.
झालेलं आहे ना कोटिंग आणि शेंगदाणे पण भाजले गेलेले आहेत पहा, एकदम असे हे बघ लगेच निघतात. पहा बरं, एका शिट्टीची कमाल, कुकरच्या एका शिट्टीची कमाल आहे मैत्रिणींनो. नक्कीच व्हिडिओ पहा संपूर्ण. हे झालेलं आहे माझं, आता मी काढून घेते चाळणीत. एका लगेच झाले का नाही पटापट, एका चाळणीत काढायचे म्हणजे त्याची मा मा असतं ना मीठ, ते सर्व खाली पडून जाईल आणि आपल्याला फक्त हवी ते शेंगदाणे भेटणार.
किती वाजले?
पहा तुम्ही, आणि शेंगदाणे किती कुरकुरीत झाले ते पण तुम्हाला दाखवते पुढे. पहा मीठ किती काळं पडलं आहे, कारण की त्याचं सगळं जळून गेलेलं आहे ते, म्हणजे करपट झालेलं आहे आणि वरती शेंगदाणे हवी तसे राहिलेले आहे आपल्याला. म्हणजे ह्याला मीठ पण नाही जास्त लागत आपल्याला किंवा काहीच नाही. दोन चमचे मीठ आहे ते, हे तुम्ही कुठे पण झाडांना टाकलं तरी चालेल, छान झाडं उगवतात मिठातली झाडं मस्त. म्हणजे फेकून कुठलीच गोष्ट फेकून द्यायची नाही. आता तुम्हाला दाखवते बघा शेंगदाणे किती वाजतात कडकड होतं आणि कसे होतात. हे बघा, छान मस्त शेंगदाणे अगदी भट्टीसारखे दिसतात का नाही, तुम्हाला वाटतात का तरी? हे बघा लगेच साले निघतात अशा, मग हे बघ लगेच साल निघते त्याची. छान असे कुरकुरीत झाले आणि एकदम भट्टी भेटतात तसेच झालेले आहेत. पहा, कुठलाही शेंगदाणा घ्या, कुठलाही घ्या, एक पण असा राहिला नाही का भाजायचा. पाहतो आवाज, पाहिलं किती आवाज आहे शेंगदाण्यांचा, अगदी बघा मस्त दा पडते का नाही. तर मैत्रिणी कसं वाटलं माझे शेंगदाणे? आता मी ह्याच्यात भरून दाखवते, सगळं भरून घेते. मग तुम्हाला कितीही करू शकता तुम्ही या मैत्रिणींनो, कितीही करू शकता आणि ठेवू शकता, खराब होत नाही ते जरा काहीच नाही. फक्त सील बंद करायला लागणार आहे तुम्हाला, म्हणजे ठेवणार आहे ते झाकून व्यवस्थित ठेवायला लागणार आहे, बाकी हवा लागायला नाही पाहिजे त्याला, एवढं करायचं मात्र. पहा किती छान, परत दाखवते तुम्हाला. हे बघा निघतं नाही लगेच.
आपण बघा कधी कधी काय होतं, शेंगदाणे आणतो दुकानातून आणि ते ना असं काढलं ना मातीला निघते आतमध्ये, ह्याच्यात तसं काहीच निघणार नाही, एवढे छान शेंगदाणे तयार होतील. तर चला आता मसाल्याविषयी सांगते तुम्हाला. तर माझा मसाल्याचा स्टॉक आलेला आहे, तुम्हाला घ्यायचं असलं तर वरती स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही घेऊ शकता. पुऱ्या महाराष्ट्रभर मसाले फिरतात, कुठेही कुठेही तुम्ही फोन करून विचारू शकता, कुठेही मट मसाले पोचू शकतात आणि फ्री डिलिव्हरी आहे. तर नक्कीच घ्या मसाले, प्रत्येक जातीचा मसाला आहे. आणि माझे शेंगदाणे कसे झाले ते सांगा मैत्रिणींनो, एवढे खमंग रुचकर शेंगदाणे. बाय.